राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची राज्यस्तरीय कार्यशाळा दोन हजार पंचवीस रायगड येथे उत्साहात संपन्न. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. कार्यशाळेची सुरुवात महिला पदाधिकाऱ्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, गौतम बुद्ध, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच भारतीय संविधान व उद्देशिका वाचनाने झाली. उद्देशिकेचे सामूहिक वाचन राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब अडांगळे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. कार्यक्रमाचा विचार मंचावर राष्ट्रीय कार्यकारिणीतील मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आढांगडे, राष्ट्रीय महासचिव विनोद पवार, राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्ञानेश्वर बागुल, राष्ट्रीय सल्लागार डॉक्टर सुरेंद्र शिंदे, राष्ट्रीय संघटक निलेश ठाकरे, राज्य संघटक नरेंद्र सोनारकर, राज्य सचिव प्रीतम सिंग चव्हाण, मराठवाडा विभागीय अध्यक्ष मारुती शिकारे, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष शंकर सिंग ठाकूर आदींचा समावेश होते. सर्व मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ व छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. धुळे, जळगाव, नाशिक, चंद्रपूर, नागपूर, ठाणे, रायगड जिल्ह्यातील महिला पदाधिकाऱ्यांचा विशेष सामूहिक सत्कार करण्यात आला. कार्यशाळेत पत्रकारितेतील नवतंत्रज्ञान, नैतिकता, सामाजिक जबाबदारी या विषयावर विविध सत्र घेण्यात आली. प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि डिजिटल मीडिया या तीन माध्यमांवर आधारित विशेष मार्गदर्शन झाले. कार्यशाळेचे प्रमुख मार्गदर्शन ज्येष्ठ पत्रकार कांतीलाल कडू, मुख्य संपादक दैनिक निर्भीड लेख यांनी पत्रकारांचे प्रश्नोत्तराचे परिपूर्ण सत्र घेतले. नरेंद्र सोनारकर यांनी संपादकीय व साहित्यिक लेखनाबाबत मार्गदर्शन केले. प्राध्यापक सुनील जाधव यांनी स्तंभलेखन आणि विद्यार्थी मार्गदर्शन विषय हाताळले. निलेश ठाकरे यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियावर डिजिटल पत्रकारितेवर विशेष सत्र घेतले. संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी यांनी अध्यक्ष भाषणातून पत्रकारितेची जबाबदारी, कर्तव्य व बदलत्या युगातील डिजिटल माध्यमांची गरज यावर प्रकाश टाकला. कार्यशाळेत सहभागी झालेल्या सर्व पत्रकारांना प्रस्तुतीपत्र देऊन गौरविण्यात आले.
मार्गदर्शक यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सर्वांनी जोरदार छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार होतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्यानंतर नरेंद्र सोनारकर यांचा सत्कार होतोय. ते जन्मवर्षी त्यांना उपस्थित निवारण समिती कर्जत तालुका आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती आहे मारुती जाधवराव मारुती जाधव सॉरी पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्ष यांचा सत्कार करतील भालचंद्र गायकवाड.
सन्मान चिन्ह आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन या ठिकाणी मनोज भगत साहेबांचा सत्कार होतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी मनोज भगत साहेबांचा, साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार कोळी साहेब, मारुती सकाळे साहेब आणि शंकरसिंह ठाकूर साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी गौरव पुरस्कार. जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी बाळासाहेब आढांगळे साहेबांचे स्वागत करायचे. त्यानंतर दुसरा सत्कार मूर्ती आहे धनाजी पुराणे साहेब. धन्यवाद साहेब. सर्व मान्यवरांना या सर्व कार्यक्रमात महिलांचं देखील आज दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी.
या पुरोगामी पत्रकार संघाचे आपण पाहिलं की सर्वात प्रथम मान्यवरांना आपण अभिवादन केले. त्याचप्रमाणे या मान्यवरांना मी अभिवादन करतो. त्याचबरोबर या महामानव.
आहे हे मी मान्य करतोय, पण वस्तुनिष्ठ म्हणजे काय तर तुम्ही कोण ठरवणार? तुम्हाला कायद्याचा अभ्यास पाहिजे. पत्रकारांना कायद्याचा अभ्यास पाहिजे. बऱ्याचशा पत्रकारांना माहित नसतं. तो वकिलांना
आता तुमच्याकडे कागद पेन असेल, काही महत्वाचं वाटलं तर कृपया नोंद करा. आपला हा कार्यशाळेचं सत्र असल्यामुळे सांगतो. भारतीय पत्रकारितेचे जनक कोणाला सांगता येईल? कोण कोण होते?
बाळकृष्ण जांभेकर.
कोणा कोणी सांगता का? भारतीय पत्रकारितेचे जनक, ज्यांनी पत्रकारिता सुरू केली, त्यांचं नाव होतं जेम्स ऑगस्टस हिकी. त्यांची पत्रकारिता सुरू केली त्यांनी सतराशे ऐंशी मध्ये आणि पहिलं बंगाल गॅझेट हे भारतीय याच्यात मुद्रित झालं आणि म्हणून त्यांना भारतीय पत्रकारितेचे जनक मानले जाते. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे बाळशास्त्री जांभेकर कसे आले, आपण हा नंतरचा भाग आहे, त्यावर खोलात जाणार नाही आपण. आणि आणि दुसरी पत्रकारिता सुरू केली एकोणीशे सात मध्ये. त्यांचं नाव होतं रामानंद चटर्जी. त्यांनी इंग्रजीमधून एक मासिक काढलं, त्या मासिकाचं नाव होतं मॉडर्न रिस्क्यू. बाळशास्त्री जांभेकरांनी सहा जानेवारी अठराशे छेचाळीस मध्ये दर्पण हे वृत्तपत्र सुरू केलं. म्हणजे सतराशे ते एक म्हणजे दशकाचा काय शंभर वर्षाचा कालखंड असू शकतो. म्हणून पत्रकारिता जनक हे जेम्स हिकी होते, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. मी खूप म्हणजे मोठमोठ्या भाषेत किंवा शृंगारिक भाषेत बोलणार नाही, आपल्या सर्वांना पटेल. पत्रकारिता काय, कशी? एका मित्रांनी प्रश्न केला होता, पत्रकार म्हणजे काय? मला वाटते माझ्या या संभाषणात.
उत्तर असू शकते. बातमी लिहिताना पाच प्रश्न उपस्थित करायचेच करायचे. कुठलीही बातमी, असे नियम आहे बातमीचे. सरांनी बोलताना सांगितले काय, कधी, कोण, कसे, केव्हा, आणि त्या प्रश्नाची उत्तरं त्या बातमीच्या आपल्या इंट्रो म्हणतो त्यात आलेच पाहिजे. हे बंधन आहे बातमीचे. हे झाल्यानंतर परिच्छेद, परिच्छेदमध्ये आपला इंट्रो येतो आणि एकच शब्द वारंवार येऊ नये याची खबरदारी आपण घेतली पाहिजे. असून
आपल्याकडे एक संस्था आहे, मुंबई मराठी पत्रकार संघ, जी आपल्याला विटीला आहे. तिथे तुम्ही जाऊन व्यवस्थित तुम्ही पाहू शकता, बघू शकता. तिथे तुम्हाला काही कोणाची बंदी नाही किंवा तुमच्याकडे कार्डच हवंय याची काही आवश्यकता नाही. तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तिथे बरेचसे वेगवेगळे पत्रकार जमा होतात, आपापले ते समोरच्या व्यक्तीचे इव्हेंट ठरलेले असतात, लिस्ट असते, तुम्ही जा बघा आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे अनुभवता येतील. अनेक पत्रकार मित्रांची मदत होईल. हे मी जाणीवपूर्वक सांगतो कारण की हे प्रश्न आपले मगाशी आले, त्याच्यामध्ये बरेचसे पत्रकार मित्र भेटल्यामुळे पत्रकार मित्रांची ओळख वेगवेगळ्या क्षेत्रात असल्यामुळे तुम्ही जिथे अडताय, जिथे तुमची मर्यादा कमी पडते, तिथे तुम्हाला तो मार्ग सापडेल. कारण त्या त्या क्षेत्रातले लोक तिथे तुम्हाला भेटू शकतील. दुसरे दुसरे पत्रकार तुमच्या विचारधारेप्रमाणे चालणारे तेही पत्रकार तुम्हाला मिळतील, त्यामुळे तिथे तुम्ही जा.
मी आपल्याला इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये कसं काम करायचं आहे त्याबद्दल मी आपल्याला थोडक्यात एक छोटीशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया हा सरळ समाज मनावर थेट परिणाम करतो हे आपल्याला माहित आहे. कारण की आता मी काही आपल्याला इतिहासाचं काही सांगणार नाही आणि भविष्य मला सांगता येणार नाही. आपण वर्तमान परिस्थितीमध्ये जगत आहोत आणि वर्तमानावर आपल्याला लिखाण करता यावं, वर्तमान परिस्थितीचं आपल्याला माहिती घेऊन आपल्याला पत्रकारिता कशी करायची आहे याबद्दल आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करताना कौशल्य, नैतिकता आणि सावधगिरी या तिन्ही गोष्टीचा सांगड आपल्याला आवश्यक आहे. कारण की जर ते आपल्याला जमलं नाही तर इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपल्याला काम करता येणार नाही.
पुरोगामी विचाराचे महामानवांना अभिवादन करतो आणि मंचावर उपस्थित आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आढागळे, राष्ट्रपती पुरस्कृत एपीजी डॉक्टर एफ जी कलाम या राष्ट्रपतींनी साहेबांना पुरस्कार दिले अशी व्यक्तिमत्व संघाला कार्याध्यक्ष म्हणून लाभले. त्यानंतर उत्कृष्ट असं तुम्हाला मार्गदर्शन केलं, तुमच्या प्रश्नांचं उत्तर दिलं. पत्रकारांचा बाप, हे आम्ही या भागामध्ये पत्रकारांचा बापाचा बाप म्हणजे आमचे मित्र श्री कांतीलालजी कडू साहेब. ते आता मगाशीच म्हटलं.
की मी या महाराष्ट्रामध्ये जर कोणी पत्रकार म्हटले असतील तर एक पहिला पत्रकार निखिल वागळे आणि या भागात दुसरं कांतीलाल कडू यांचा आदर्श घेऊन आणि त्यांची निर्भीड पत्रकारितेची पद्धत ही घेऊन पुढे प्रेरणा घेऊन चालते अशी व्यक्तिमत्व आपल्यात उपस्थित आहे. त्यानंतर आमचे आता ज्यांनी इलेक्ट्रॉनिक मीडियाबद्दल आपल्याला मार्गदर्शन केले आणि निलेश काजी ठाकरे आणि साहित्यिक लेखक आमचे नरेंद्र सोनारकर सर, त्याचबरोबर आपले राष्ट्रीय महासचिव विनोदजी पवार, त्यांना नुकतीच डॉक्टरची पदवी मिळाली, आपले महासचिव आणि डॉक्टर सुरेंद्र शिंदे साहेबांनी सुरुवातीलाच जी ओपनिंग बॅटिंग म्हणतात त्यांनी सिक्सर फोर असे रन काढले. आमचे डॉक्टर शिंदे यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. मित्रांनो, पत्रकारितेचं प्रशिक्षण व्हावं यासाठी अनेक आणि दरवेळेस आपण काय करत असतो, रायगड जिल्ह्यामध्ये एक दिवस स्वतःचा साठी आपण हा उपक्रम करत असतो, परंतु आपल्या शिष्टमंडळाने यावेळेस ठरवलं की जर आपण एक दिवस स्वतःसाठी दिला तर त्याचसोबत एक राज्यस्तरीय कार्यशाळा घेतली तर बरं होईल. आणि मला खूप आनंद व्हायला, खूप लग्नाच्या सजाईमुळे काही जिल्ह्यातील पदाधिकारी येऊ शकले नाही, पण जे जे पदाधिकारी इथे उपस्थित राहिले आपल्या वेळातला वेळ काढून त्यांना मी खूप धन्यवाद देतो. आणि मित्रांनो, पत्रकारितेच्या बद्दल एक माझं फक्त मी छोटासा बोलतो की माझी पत्रकारिता कशी सुरू झाली त्याच्याबद्दल मी जास्त, कारण तुम्ही सगळे कंटाळले असतील, जास्त बोलत नाही, लांब माझं भाषण लांबवत नाही. तर मी एकदा नववीमध्ये शिकत असताना एकदा आमच्या विद्यार्थ्यांनी एक फंड तयार केला आणि त्या फंडामध्ये शंभर रुपयाचा घोटाळा माझ्या निदर्शनाला आला. परंतु ज्याच्याकडे तो फंड जमा होता, ज्याच्याकडे तो पैसा जमा होता, तो सर्वात गुंड टाईप असा होता, त्याला सगळे घाबरायचे की याला जर नाव घेतलं बोललं तर हा आपल्याला मारेल या भीतीने जातो. पण मला ज्या वेळेस कळलं, माझ्या ज्या वेळेस निदर्शनाला आलं, तर मी आपल्या शाळेचा जो सूचना फलक असतो त्या सूचना फलकावर त्यांनी शंभर रुपयाचा घोटाळा कशा पद्धतीने केला हे सविस्तर दोन तीन ओळीमध्ये लिहिलं. तेव्हापासून सर्व मास्तरांनी त्याची दखल घेतली त्या गोष्टीचं, म्हणजे कशी पत्रकारिता, तेव्हापासून माझी पत्रकारितेची सुरुवात झाली.
विजय म्हात्रे, ज्ञानेश्वर बागुल साहेब, प्रदीप माणिक देवरे, प्रदीप माणिक देवरे, शंकर नामकर, शंकर नामकर यांनी पुढे यायचं. विक्रांत वसंत कोहली, विक्रांत कोहली, श्रावण पाटील, राजा.
ठाकूर, राजू ठाकूर, ढसाले मॅडम, बापूराव वामन वावले, रमेश अमर राऊत, प्रल्हाद मालवे, राजेंद्र प्रल्हाद मालवे ठाकूर, सतीश देश विस्पुते, प्रमिला आढंगले, ललिता बाबूराव गडकरी. त्यानंतर प्रतिमा र चव्हाण, प्रतिमा र महेंद्र लोणावेले, शोभा महेंद्र मनोज पवार,
इकडे इकडे इकडे.
आरती विनोद पवार. त्यानंतर शंकर सिंह ठाकूर, शंकर सिंह ठाकूर सर, मारुती शिकारे, मठपती, दीपक मठपती, गवली, सुनील सदाशिव निकम, अश्विनी ठाकूर, शिंदे, डॉक्टर सुरेंद्र
शिंदेशाही आहे. दोन छान झालं आणि वक्तृत्व छान आहे.
प्रवीण प्रणित भगत, प्रणित भगत, हिरादास विलास सोनावले, हिरादास विलास सोनावले, विलास सावंत, विलास सावंत आहेत का?
पुरोगामी पत्रकार संघाचा विजय असो.